नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. दहा मे वार आहे शुक्रवार, या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयाला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. या दिवशी महालक्ष्मीची सेवा केली जाते व त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी काही लग्न कार्य असेल किंवा एखादे शुभ कार्य आहे ते पार पाडले जाते. कारण हा जो अक्षय तृतीया सण आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला गेलेला आहे. तर पहा, अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला येत असते, म्हणून जी अक्षय तृतीया आहे खूप महत्त्वाची म्हटली गेलेली आहे. या दिवशी सोने जर तुम्ही खरेदी केले तर यामध्ये दुपटीने वाढ होत असते व एखादी जागा घेतली असेल तर त्यामध्ये सुद्धा दुपटीने वाढ होत असते. कारण हा जो दिवस आहे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते व त्याचबरोबर एखादी गाडी घ्यायची असेल किंवा एखादी वाहन घ्यायचे असेल किंवा जागा घ्यायची असेल किंवा फ्लॅट घ्यायचे असेल, हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. तर पहा, या दिवशी तुम्ही कोणतीही जागा घेतली किंवा एखादे दागिने केले तर ते दागिने किंवा जागा घेतलेली आहे ती कधी मोडायची गरज तुम्हाला पडत नाही, कारण यामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी बरकत होत असते व त्याचबरोबर आपण जे अन्नदान करतो त्याचा क्षय होते आणि अक्षय पुण्यप्राप्त आपल्याला मिळत असते. व हे दान केल्याने तुमच्या धनसंपत्तीमध्ये पैसा व यामध्ये बरकत व्हायला लागते. तर पहा, दान कोणते करू शकता? पाणी दान करू शकता एखाद्या गरीब व्यक्तीला, दवाखाना असेल किंवा घर असेल, मंदिर असेल किंवा दवाखाना असेल अशा ठिकाणी तुम्ही पाणी दान करू शकता. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू यांचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो व त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवी आहे यांचा जन्म झाला होता आणि माता पार्वती यांनी आपल्या पृथ्वी तलावर अन्नधान्याची कमतरता भासत होती म्हणून अन्नपूर्णा देवीची जन्म घेतलेला होता. म्हणून माता पार्वती म्हणजेच अन्नपूर्णा देवीची जे आपला गॅस आहे, किचन आहे, स्वयंपाक आहे त्याची विधिवत पूजा नक्की करावी व त्याच पद्धतीने जे अन्नधान्य आहे त्याची सुद्धा पूजा केली जाते. साडेतीन मुहूर्तापैकी हा जो शुभ दिवस आहे हा दिवस म्हटला गेलेला आहे. यामुळे माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते व ती अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये राहावी, ती आपल्या घरामधून कधीही बाहेर न जावी त्यासाठी काही उपाय सुद्धा केले जातात. म्हणून आपल्या घरामध्ये महालक्ष्मीचा वास राहावा, त्याचबरोबर ती अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये राहावी म्हणून आपल्याला या दिवशी घरामधून अशा काही वस्तू बाहेर फेकायच्या आहेत किंवा काढायच्या आहेत.
तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला घरातून ह्या ज्या पाच वस्तू आहेत त्या आवर्जून बाहेर काढायच्या आहेत. जर आपल्या घरामध्ये ह्या जर पाच वस्तू असल्या तर आपल्या धन, पैसा, ऐश्वर, संपत्ती यामध्ये बरकत होत नाही. घरामध्ये दारिद्र्य, गरिबी यायला लागते. जर आपण या दिवशी किंवा अक्षय तृतीया येण्या अगोदर आपण घरातून ह्या जर वस्तू बाहेर काढल्या तर सात जन्माचे दारिद्र्य व दुःख, कष्ट, पैसा, कर्ज यामध्ये आपल्याला बरकत व्हायला लागेल. तर पहा, या दिवशी महालक्ष्मी देवीची पूजा मांडली जाते. त्याचबरोबर श्री नारायण याची पूजा मांडली जाते, श्री विष्णू यांची पूजा मांडली जाते, त्याचबरोबर परशुराम यांची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी अत्यंत महत्त्व आहे या गोष्टीचं. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपल्या घरामध्ये ह्या जर तुटक्या फुटक्या वस्तू असल्या तर आपल्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर तुटलेल्या वस्तू असेल, जरी तुम्ही पूजा मांडलेली असेल, महालक्ष्मी देवीची मनाभावातून सेवा केली असेल, मंत्र साधना केलेली असेल तरीही तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. कारण तुमच्या घरामध्ये जर ह्या वस्तू असल्या तर तुम्हाला कधीही माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार नाही. तर पहा, या वस्तू घरामध्ये ठेवल्यानंतर आपल्या घरामध्ये वास्तुदोष होतो, नकारात्मकता होते. त्यामुळे या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. तर पहा, त्यातील पहिली वस्तू म्हणजे आपल्या घरातील जे पहिल्यांदा आपण सकाळी पूजा करत असतो ती म्हणजे तुळस. तर पहा, तुळस जी आहे ती माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर ही विष्णू, श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. त्यांचा सहवास या तुळशीमध्ये असतो. तर पहा, दोन्ही देवाचा या तुळशीमध्ये जेव्हा सहवास असतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये बरकत व्हायला लागते आणि आपल्या घरावर कोणतेही संकट येत नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही घरामध्ये तुळस असेल उजव्या साईडला तर ती जर वाळलेली असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी अगोदर अक्षय तृतीयेच्या अगोदर तुम्ही ही जी तुळस आहे जी वाळलेली आहे ती काढून पुन्हा दुसरी लावावी. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी जर वाळलेली कोणतीही झाड आपल्या घरामध्ये असले किंवा कुंडीमध्ये असले तर त्याने तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येते आणि घरामध्ये संकट यायला लागते, दुःख यायला लागतात. म्हणून तुम्ही वाळलेले जे झाडे आहे ते आवर्जून काढावेत. तर पुढची वस्तू आहे तुटलेला झाडू. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर तुटलेला झाडू असेल, जर तुम्हाला विकत आणायचा असेल तर हा जो अक्षय तृतीया दिवस आहे या शुभ दिवशी घरामध्ये जर झाडू आणला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायमस्वरूपी राहत असते. कारण झाडूला लक्ष्मीप्रिय म्हटलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही अक्षय तृतीया दिवशी आवर्जून आणावा. तर तिसरी वस्तू कोणती आहे तर पहा, आपल्या घरामध्ये तुटलेले भांडे असतात व तुटलेले जे तडा गेलेले भांडे असतात तर ती आवर्जून या दिवशी तुम्ही अक्षय तृतीया येण्या अगोदर तुम्हाला ह्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत. कारण ज्या तुटलेल्या वस्तू असतात त्या आपल्या घरामध्ये वास्तुदोष, मोठा वास्तुदोष तयार करत असतात. घरामध्ये नकारात्मकतेचं वातावरण तयार करत असतात. त्यामुळे घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरीही घरामध्ये टिकत नाही. व त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर दुसऱ्याची भांडे असेल तर आवर्जून ती वापस नेऊन द्यावी किंवा घरामध्ये ठेवू नये, कारण दुसऱ्याची जी भांडे आहे ती घरामध्ये ठेवल्याने तुमच्या घरामध्ये वास्तुदोष लागतो व घरामध्ये कोणतेही पैसा असेल, धनप्राप्ती असेल ती होत नाही. व त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये जो कप आहे त्याचा दांडा तुटलेला असतो किंवा जी आपली कवशी आहे त्याला तडा गेलेला राहतो, तरीही ती आपल्या घरामध्ये आपण वापरत असतो. तर पहा, अशी तुटलेली जी वस्तू आहे ती घरामध्ये कधीही ठेवू नका, कारण यामुळे तुमच्या घरामध्ये कधी बरकत राहत नाही. ती कचऱ्यामध्ये टाकून द्यावी आणि नवीन घेऊन यावी. त्याचबरोबर चौथी वस्तू कोणती आहे तर पहा, तुमच्या घरामध्ये जुने कपडे झालेले असेल, आपण त्या पिशवीमध्ये बांधून ठेवतो व जे पोटमाळा आहे त्यावर आपण ठेवून देत असतो. कपडे आहेत जे फाटलेले आहेत किंवा खराब झालेले आहेत तर चुकीनेही तुम्ही घरामध्ये अक्षय तृतीया येण्या अगोदर ह्याच्यात फाटलेले तुटलेले जे कपडे आहे ते चुकूनही तुम्ही घरामध्ये ठेवू नका, एक ते कचऱ्यामध्ये फेकून द्यावे. व त्याचबरोबर घरामध्ये जर बंद पडलेली घड्याळ असेल तर ती नक्की चालू करावी किंवा ती काढून तुम्ही एका साईडला ठेवावी. व त्याचबरोबर जी तुटलेली चप्पल आहे किंवा भरपूर चपला असतात तर पहा, तुटलेल्या चपला बऱ्याच जणांच्या घरामध्ये असतात, एक दोन जोड शिल्लकच असतात. तर जे तुटलेली चप्पल आहे ती तर पहा, तुटलेली जी चप्पल आहे ती आवर्जून कचऱ्यामध्ये फेकावी. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही सोने खरेदी करत असतो, काही शुभ वस्तू खरेदी करत असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही जे ह्या वस्तू आहेत त्या जर घराबाहेर काढले नाही तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही वास करणार नाही. तुटलेले चप्पल असेल किंवा तुटलेले बूट असतील ते नक्कीच घराबाहेर कचऱ्यामध्ये फेकून द्यावे, कारण या दिवशी अलक्ष्मी जी आहे ती घरातून बाहेर नक्की काढावी. अलक्ष्मी त्यामुळे घरामध्ये प्रवेश करत असते. तर पहा, पुढची वस्तू आहे ते म्हणजे कचऱ्याचा डस्टबिन. तर पहा, बरेच जण आपल्या पायरीवर उजव्या साईडला किंवा तुळशीजवळ कचरा कुंडी ठेवत असतात किंवा डस्टबिन ठेवत असतात. तर पहा, आपण तुळशीजवळ किंवा उंबरवठ्यावर किंवा पायऱ्यावर हे जे डस्टबिन आहे ते ठेवत असतो. तर पहा, डस्टबिन ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये मोठा वास्तुदोष तयार होतो, संकट यायला लागतात, घरामध्ये खूप आजारी व्यक्ती पडतात आणि कर्ज डोक्यावर भरपूर होत असते. म्हणून तुम्ही जे पायऱ्यावर किंवा तुळशीजवळ हे डस्टबिन आहे ते चुकूनही ठेवू नका. व त्याचबरोबर किचनवर न धुतलेले भांडे तुम्ही चुकूनही ठेवू नका, यामुळे मोठा वास्तुदोष तयार होत असतो. म्हणून तुम्ही अक्षय तृतीया येण्या अगोदर ह्या ज्या पाच वस्तू आहेत त्या आवर्जून घराबाहेर नक्की काढाव्यात. यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.